प्रवचनाचे मूल्य. गौतम बुद्ध एका निर्जन ठिकाणी बसून ध्यानात मग्न होते. काही वेळाने त्याने डोळे उघडले तेव्हा त्याला आपले लाडके शिष्य समोर दिसले. सर्व शिष्य गौतम बुद्धांकडून काहीतरी जाणून घेण्यासाठी उत्सुक होते. एक शिष्य पुढे सरसावला आणि म्हणाला, भंते, शिकवणीचे खरे मूल्य काय आहे हे आम्हाला जाणून घ्यायचे आहे. शिष्यांना संबोधित करताना भगवान बुद्ध म्हणाले, कोणत्याही संताने संपूर्ण स्पष्टीकरण देऊन प्रवचन दिले पाहिजे असे आवश्यक नाही, तर ते उपदेशाचे महत्त्व कोणत्याही कृतीने किंवा हावभावानेच समजावून सांगू शकतात. या संदर्भात मी तुम्हाला एक कथा सांगतो, ऐका. एका शहरात एक कुलीन राहत होता. त्याच्याकडे अफाट संपत्ती होती. त्याचा व्यवसाय दूरवर पसरलेला होता. एके दिवशी एक साधू त्याच्या दारात भिक्षा मागण्यासाठी आला. सेठने त्याला भिक्षा दिली. भिक्षा घेऊन साधू निघू लागला तेव्हा सेठने त्याला थांबवले आणि म्हणाले, महाराज, कृपया मला काही सल्ला द्या. साधू त्याच्याकडे बघून म्हणाला, आठवड्यानंतर आजच मी पुन्हा येईन, मग उपदेश करेन. त्याच्या वचनाप्रमाणे पुढच्या आठवड्यात साधू आला. सेठ त्याचीच वाट पाहत होता. तिला देण्यासाठी त्याने विविध पदार्थ तयार केले होते. साधूने आपलं कमंडल त्याच्यासमोर ठेवलं, पण सेठ त्यात ताट टाकणार इतक्यात त्याचा हात तिथेच थांबला. तो म्हणाला, स्वामीजी, त्यात कचरा आहे. म्हणजे? साधूने त्याच्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिले. सेठ म्हणाले, साफ कर. ऋषींनी ते झाडून पुसले. सेठने त्यात खाद्यपदार्थ टाकले. भिक्षा घेऊन साधू निघू लागला. तेव्हा व्यापारी म्हणाला, महाराज, तुम्ही जात आहात. आज तुम्हाला उपदेश करण्याचे वचन दिले होते, ते विसरलास का? साधू म्हणाला, अरे, तुम्हाला प्रवचन मिळाले नाही का? तर ऐका, माझ्या कमंडलात घाण होती तेव्हा तुम्ही त्यात अन्नपदार्थ टाकले नाहीत, ते साफ करून घेतले. त्याचप्रमाणे तुम्ही वासना, क्रोध, लोभ, आसक्ती इत्यादी अनेक वाईट गोष्टींनी भरलेले आहात. प्रथम ते साफ करा, मग तुम्हाला काहीतरी साध्य करता येईल. तेव्हा सेठला सयूच्या सल्ल्याचे महत्त्व समजले आणि त्यांनी ते आपल्या जीवनात स्वीकारण्याचा प्रयत्न केला.